सध्या मी केज शहरातील अतिशय महत्त्वाचा रहदारीचा रस्ता म्हणजे कान्हेरी रोड या ठिकाणी उभा आहे. आपण पाहू शकतो, कान्हेरी रोड सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे. रस्त्याचं काम सुरू आहे, मात्र जवळजवळ अंतिम टप्प्यात आलेलं आहे. मात्र हे अंतिम टप्प्यात आलेलं काम आपल्याला माहिती आहे, गणेश उत्सव झाला, मात्र कान्हेरी रोडचा जो मुख्य प्रवेश भाग होता, मुख्य रस्त्यापासून, महामार्गापासून, विशेषतः अंबेजोगाई बीड हा रस्त्याचा जो भाग आहे तो अपूर्ण होता, तो पूर्ण झाला नव्हता. त्यामुळं जवळजवळ गेली 1 ते 2 महिने विडा, येवता, जीवाची वाडी, लहुरी या भागातील नागरिकांचा ST प्रवास बंद आहे, कारण गाडीच जात नाही. किती गंभीर समस्या बघा. छोट्या गोष्टीमुळं रस्त्याचा जवळजवळ फक्त एक 20 मीटर, 20 मीटर बी नसेल, एक 10 ते 15 मीटर रस्ता तो पूर्ण करायचं बाकी होतं. मात्र तो न झाल्यामुळं लोकांना किती मोठा त्रास सहन करावा लागला. शाळेतील विद्यार्थी, या भागातले खूप विद्यार्थी मोठ्या संख्येने आहेत, त्यांना शाळेत येता आलेलं नाही, अनेक मुलींना वगैरे, कारण ST ज्या वाहनानं प्रवास करायचा तेच उपलब्ध नव्हतं. त्यामुळं अनेक दिवस विद्यार्थ्यांचे शाळा कॉलेजेस हे बंद राहिलेले होते. दुसरी गोष्ट, या रस्त्यावर आपण बघितलं तर नाली बांधकाम झालेलं नाही. खरं तर यश कन्स्ट्रक्शन कंपनीकडे काम आहे, त्यांना विचारणा केली, परंतु नाली काम थोडासा वेळ लागेल असं त्यांचं म्हणणं होतं. पण आम्हाला एकच म्हणायचं आहे की केजमधला विकास होतो आहे, परंतु तो उशिरा होतो आहे. ज्यांना हे गराणे सांगावं ते लोक स्वतःची जिम्मेदारी न समजता ते आपल्याविरुद्ध कुणीतरी बोलतंय असं समजतात. हे खूप दुर्दैव आहे मला वाटतंय. तर मग असं जर झालं तर लोकांनी नेमक्या समस्या सांगायच्या कुणाला? अशा लोकांना जर वाटत असेल की आपल्याला कुणी काही म्हणू नये तर त्यांनी पदच घेऊ नयेत किंवा राजकारण असेल किंवा प्रशासन असेल याच्यात त्यांनी काम करू नये असं आम्हाला वाटतं. ज्यांना वाटतं की आपल्याविरुद्ध तक्रारी येतात त्यांनी ती जिम्मेदारी स्वीकारू नये, साधा नियम आहे. परंतु त्यांना ते बी पाहिजे आणि लोकांच्या तक्रारी बी आल्या नाही पाहिजेत असं बी वाटतं. या रस्त्याला जर बघितलं आपण तर नालीकाम न झाल्यामुळं साईडचे जे पंखे ज्याला आपण म्हणतो, जो साईडचा भाग आहे तो भरलेला नाही. याचा परिणाम असा झाला की जे कटाव आहेत रस्त्याचे आणि खाली राहिलेल्या भागाचे, हे इतके करळ आहेत किंवा इतके मोठे आहेत की खाली जर एखादं वाहन, दुचाकी किंवा कोणतंही वाहन गेलं तर ते पलटी होऊन मोठा अपघात होतोय. 6 तारखेला याच रस्त्यावर अनेक वर्तमानपत्रात बघितलं असेल आपण, स्थानिक बीडच्या स्थानिक अनेक वर्तमानपत्रात, झुंजार नेता असेल, चंपावती पत्र असेल, पार्श्वभूमी असेल, असे असंख्य पेपरमध्ये या ठिकाणी आलेलं आहे की 6 तारखेला संध्याकाळी 10च्या सुमारास याच रस्त्यावर रात्री हे कटाव न दिसल्यामुळं किंवा साईडचा पंखा अतिशय तो कटलेला आहे न दिसल्यामुळं आकाश नावाच्या एका मुलाचा अपघात झाला आणि तो सध्या गंभीर जखमी होऊन अंबेजोगाई इथं उपचार घेतोय. मला एवढंच सांगायचं आहे की काम तर होतंय, पण उशिरा होत झाल्यामुळे नागरिकांना प्रचंड मोठा त्रास सहन करावा लागतोय. कित्येक दिवस आपण बघितलं असेल, कान्हेरी रोडला याच्यापूर्वी आम्ही एक व्हिडिओ केला होता आणि त्यांना सांगितलं होतं की काम लवकर करा. नगरपंचायत तर जबाबदारी घेत नाही शहरातली असूनही. खरं तर हे काम PWD अर्थात सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगरपंचायत यांनी देखरेखीचं काम आहे. लवकर काम करून घेणं कंपनीकडून काम आहे, गरज आहे. परंतु कंपनी म्हणते नगरपंचायत आणि संबंधित विभाग आम्हाला बऱ्याच वेळा ज्या आवश्यक बाबी त्या पुरवत नाही आहेत. हा आहे त्या कंपनीचा आरोप. नेमकं कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय हे आपल्याला काही कळायला तयार नाही. मात्र लोकांना यांच्या वादामध्ये त्रास सहन करावा लागतोय. आपण जर बघितलं, संपूर्ण कान्हेरी रोडला नाली न झाल्यामुळं जे साईड पंखे आहेत ते इतके म्हणजे रस्ता वर गेलेला आहे आणि ते पंखे खाली राहिलेले आहेत. त्यामुळं अनेक ठिकाणी नागरिकांना एक तर रस्त्यावरून खाली उतरता येत नाही, आपत्कालीन वेळेत काही वाहन आलं समोरून, त्यामुळं त्यांचा खूप त्यांना त्रास होतोय आणि अपघातांच्या संख्या वाढलेल्या आहेत. आमचं एकच म्हणणं आहे आता की कंपनीनं नाली बांधकाम ठीक आहे, त्यांच्या जर तात्काळ करणं एक तर कराव्यात, तात्काळ करणं अपेक्षित आहे. जर उशीर लागत असेल पुढच्या 2 दिवसामध्ये, फक्त 2 दिवसामध्ये हे साईड पंखे त्यांनी भरून घ्यावेत. जर हे साईड पंखे त्यांनी भरून घेतले नाही आणि नाली बांधकाम लवकर केलं नाही, त्यांनी नाली बांधकामाला दसऱ्यापर्यंतचा वेळ मागितलेला आहे, कारण मोठं काम आहे त्यांचं म्हणणं आहे. आमचंही म्हणणं आहे की एखादं काम मोठं असेल तर ते तात्काळ त्यांनी करावं असं अपेक्षा नाही, पण ते झालं पाहिजे. तर आता हे काम किमान साईड पंखे जे आहेत ते जर पक्के करून घेणं होत नसेल कंपनीला, कारण नालीच्या नंतर ते पक्के सिमेंट करून घेतील, पण तत्पूर्वी लोकांना अडचण होऊ नये यासाठी किमान ते मुरुम भरून तरी व्यवस्थित करून घ्यावेत, जेणेकरून या भागातल्या वाहतुकीला काही त्रास होणार नाही. या भागातून अनेक मुलं शाळेला जातात, सायकलवर जातात, काही पायी जातात, त्यांना रस्त्यावरून खाली उतरायचं म्हटलं तर ते अवघड होतं. मी आता दाखवणार आहे तुम्हाला किती भागामध्ये अशा प्रकारची गैरसोय या ठिकाणी झालेली आहे. कान्हेरी रस्ता जो की अतिशय महत्त्वाचा आहे केजच्या दैनंदिन जीवनामध्ये, या भागातून मार्केट मोठं असल्यामुळं या भागात अनेक लोक दररोज शहरवासीय ये जा करतात. त्यामुळे या रस्त्याचं हे जो प्रश्न आहे तो नगरपंचायत, संबंधित कंपनी आणि PWD अर्थात ज्यांच्या देखरेखीखाली काम होत आहे अशा सार्वजनिक बांधकाम विभागानं तात्काळ करणं अपेक्षित आहे. जर नाही केलं तर पुढच्या 4 ते 5 दिवसानंतर केज विकास संघर्ष समिती या विरोधात कुठलंही निवेदन न देता, चाहे त्याच्यावर आमच्यावर काही गुन्हे दाखल झाले चालतील, कुठलंही निवेदन न देता म्हणतो मी, कारण निवेदन द्यावं लागतं शासनाला, पण यावेळेस आम्ही थोडा गुन्हा मोठा करणार आहे. जर पुढच्या 2 दिवसामध्ये हे पंखे भरून घेतले नाहीत तर कुठलंही निवेदन न देता नगरपंचायतला नाही, कंपनीला नाही आणि PWDला आम्ही निवेदन देणार नाही. डायरेक्ट आम्ही कान्हेरी रोडला त्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. याची या तिन्ही यंत्रणांनी आणि केज तालुका प्रशासनानं दखल घ्यावी, पोलीस प्रशासनानं दखल घ्यावी, कारण लोकांच्या समस्येपुढं बाकी सगळ्या गोष्टी या ठिकाणी आम्हाला त्याची पर्वा नाही आहे. याची आपण संबंधित यंत्रणांनी तात्काळ दखल घेऊन या रस्त्याचा ताबडतोब या ठिकाणी मुरुम टाकून का असत नाही बंदोबस्त करावा आणि रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत करावा, एवढीच मागणी. आपण पाहू शकताय की या सगळ्या भागामध्ये आपण या नालीला म्हणजे नाली न झाल्यामुळं कटाव अशा प्रकारे रस्त्याचा आहे, साईड पंखा अशा प्रकारे पूर्णपणे आपल्याला दिसून येतो आहे. ही बाब सर्वत्र आपल्याला दिसून येईल. अशाच प्रकारे अपूर्ण काम जे की साईड पंखा न भरल्यामुळं लोकांना आपण बघू शकताय तात्पुरती व्यवस्था अशी करावी लागलेली आहे. आपण पाहू शकतो इथं शहरातली एक अतिशय नामांकित शाळा जय भवानी शाळा आहे. मात्र या शाळेच्या समोरही अशा प्रकारचा हा कटाव पूर्णपणे आहे. त्यामुळं विद्यार्थिनी या ठिकाणी जाये करतात, त्यांनाही येण्या जाण्याचा हा प्रश्न इथं निर्माण होतोय. आपण बघू शकता की साईडला हा रस्ता खाली गेलेला आहे आणि त्यामुळं कदाचित मोठी समस्या निर्माण होऊ शकते. हा जो परिसर आहे आपण बघतोय जय भवानी प्रशाला, जो की शहरातली एक अतिशय प्रतिष्ठित आणि जुनी शाळा आहे. मात्र या शाळेच्या परिसरातच अशा प्रकारे प्रचंड मोठ्या प्रमाणात रस्ता तर दुरुस्तीचं नाहीच, पण आपण बघू शकतोय अशा प्रकारे घाणीचं साम्राज्य. इथंच या शहरातील असंख्य मुली दररोज शिकायला येतात आणि आपण बघू शकतोय दूर नाही, फक्त 10 ते 15 फूट अंतरावर हे आहे या शाळेची प्रवेशद्वार. आणि आपण बघू शकतोय अशा प्रकारे साईड पंखा नसल्यामुळं मुलांना आता या ठिकाणाहून विद्यार्थिनी ये जा करतायत शाळेत, मात्र मोठ्या प्रमाणात कटलेला रस्ता असल्यामुळं या ठिकाणी त्यांना प्रचंड अडचण. आणि आता हे काम खरं तर नगरपंचायतचं आहे. पुन्हा नगरपंचायत म्हणेल की आमचं जबाबदारी कदाचित नाही आहे, पण त्यांनी बी समजून घ्यावं. तक्रार न समजता एक महत्त्वाची प्रतिष्ठित शाळा आहे, या शाळेच्या परिसरामध्ये हा कचरा इतक्या प्रमाणात का पडतो? बरं, पडत असेल तर तो दररोज उचलण्याचाही खरं तर नगरपंचायतनं या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. विशेष म्हणजे आपण बघू शकतो रस्त्याच्या दोन्ही बाजूला ही परिस्थिती आहे. साईड पंखा न भरल्यामुळं नागरिकांचे खूप मोठे हाल होत आहेत. कंपनीला जेव्हा त्यांच्या अखत्यारीत असेल तेव्हा त्यांनी नालीकाम करावं, व्यवस्थित करावं, मात्र तात्पुरता किमान मुरुम टाकून तरी, कारण नंतर तर त्यांना पक्कं सिमेंट कॉन्क्रीटनेच हा रस्ता व्यवस्थित करावा लागेल. जेव्हा नाली बांधकाम पूर्ण होईल तेव्हा ते करतीलच, पण तत्पूर्वी त्यांनी किमान या ठिकाणी आपण बघू शकतो किती मोठा हा कटाव आहे. त्यामुळं छोट्या वाहनं, दुचाकी असेल किंवा बाकी इतर वाहनांना या रस्त्यावरून खाली उतरणं शक्य होत नाही आणि आपत्कालीन जेव्हा एखादं मोठं वाहन समोर येईल त्यावेळी कदाचित असा अपघात होण्याची शक्यता इथं नाकारता येत नाही. माझ्यासमोर या ठिकाणी दररोज या रस्त्याने ये जा करणारे केजचे नागरिक आणि रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष आहेत दादा जमाले पाटील. काय सांगाल या रस्त्यावरचे हे परिस्थिती आहे, काय सांगाल याबद्दल?
बऱ्याच दिवसापासून या रस्त्याचा हा पंखा न भरल्यामुळं काही अपंग किंवा वृद्ध व्यक्ती ज्यावेळेस या रस्त्यावरून दुकानामध्ये एखाद्या फर्ममध्ये जाताना बऱ्याच वेळेस पडलेले आहेत. की कान्हेरी रोड हा अतिशय रहदारीचा रस्ता असल्यामुळं इथं बऱ्याचशा दुचाकी गाड्यासुद्धा याच्यामध्ये पडलेल्या आहेत. त्याच्यामुळं संबंधित लोकांना आमची विनंती आहे इथल्या सर्व नागरिकाच्या वतीनं की जितक्या होईल तितक्या लवकरात लवकर हा खड्डा, हा पंखा तात्काळ भरणे गरजेचं आहे, ते भरावं.
आणि या ठिकाणी शाळा असल्यामुळं शाळेची मागणी की एखादा गतिरोधक या ठिकाणी असणं गरजेचं आहे, कारण वाहनं भरधाव जातात.
शाळेच्या सुद्धा विद्यार्थ्याला अगदी.
गतिरोधक सुद्धा, कारण शाळेतील मुली, विशेषतः मुलीची शाळा आहे, त्यामुळे या परिसरात एक गतिरोधक असावा अशी शाळा व्यवस्थापनाची मागणी आहे. आपण पाहू शकतोय या रस्त्याचे हे हाल आहेत. इथून तिथून अगदी या बाजूलाही आपण पाहिलं तर अशाच प्रकारे संपूर्ण रस्ता हा साईड पट्टा न भरल्यामुळं आपल्याला अशा प्रकारे अतिशय धोकेदायक बनलेला आहे. हा अपूर्ण असलेल्या अवस्थेतील हा कान्हेरी रोडचा मुख्य, ज्याला आपण प्रवेशद्वाराजवळ मुख्य महामार्ग आणि कान्हेरी रस्त्याकडे जाणारा रस्ता, अशा प्रकारे याचंही थोडंसं काम अपूर्ण आहे. एक पट्टा जो अनेक दिवसानंतर आता पूर्ण झालेला आहे. मात्र याही भागात रस्ता काही ठिकाणी चढ उतार झाल्यामुळं रस्त्यावरचं पाणी अद्याप रस्त्यावर साठल्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या अंगावर उडतंय. आपण बघू शकता, यामुळं काही ठिकाणी काळजी घेणं गरजेचंच आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी हा प्रचंड मोठा भाग आहे जो की अंडर कन्स्ट्रक्शन आहे, जो भरणं गरजेचं आहे. आणि हा अनेक ठिकाणी अशा प्रकारची रस्त्याची ही अवस्था असल्यामुळं निश्चित शहरामध्ये अपघाताचं प्रमाण अनेक प्रमाणात वाढलेलं आहे.